मला पाण्याने घेऊन चालले मला. तुम्हाला म्हटलं पाणी उगत आहे जरासं, मग जाऊ आपण वावरांदी. ऐकत नाही. शांती, तुला असं वावर पाहायची होत झालती. तुला म्हटलं होतं उद्या जाऊ उद्या जाऊ, पण तू मला चौकशा करत राहतं कसं आहे काय आहे, म्हणून तुला डोळ्यानं पायासाठी तुला घेऊन जावं लागते. आणि ते छत्री कोण तशी घेतली? पाहिना पाहिना कशी छत्री उलटी होऊन राहिली. चला चला बरं घरी चला बरं. चिंतेश बाबा बाईला गोडजून राहिलं बरं, खूप पाऊस येते अजून. आपले लेकरं बी म्हणतील आई बाबा कुठे गेले. चला ना घरी. शांती आता एवढ्या दूर आली, चल तत्रगू आता तुला धुऱ्यावरून दाखवतो मी वावर, आणि चाललो जाऊ घरी. मग पटपट पाय उचल, फक्त पावलं मोजत नको चलू. काय करा माझ्या छत्रीचं, छत्री बी भली उलटीसारखी होऊन राहिली हवेनं. शांती चल ये लवकर. जाऊ दे बापा, छत्री टाकून देतो होते सा. छत्रीच्या नांदात लागेन मी तोच मला संध्याकाळी होऊन जाईन. चिंट्याचे बाबा पायात बसतील, कुठे गेली शांती कुठे गेली शांती, फेक छत्रीले. देवा परमेश्वरा भिजल्या नको हो रे बापा, आम्हाला सुखरूप जाऊ दे बापा घरी. दोघं नवरा बायकोले आमचे लेकरं वाट पाहतात रे बापा घरी. आता भिजल्या नको हो. मोठी आशा वावर पाहायची, पीक पाणी कसं आहे काय आहे, वर्षभराची पेर आहे बापा, पैसा लावला होता नव्हता घरातला. चला शांती ये ना लवकर. आली ना का धावत पळती काय बापा? आली आली. काय बी शांताराम भाऊ, काय करता हो पाण्याने? काही नाही सखाराम भाऊ, बस धुरे धारे पाहायला चाललो. फुटलं की काय झालं तर पाहिलं की निघालो. काय राजा शांताराम भाऊ, या पाण्या पावसाने याव ते ते कोण होय? काय राजा बायकोली बी आणलं हो शांताराम भाऊ? पडली झुडली राजा बाईची जात कसे करता हो तुम्ही? स्वतःला तर भले हुशार समजता. पाय बरं राजा शांताबाई धावत पळत येऊन राहिली. शांती तू धावा खायला लागते, आरामानं चल ना तू. लोकांना दाखवून देतो बरोबर, नवरा पाण्या पावसाने बायकोला घेऊन चालला म्हणून. नाही नाही मग छत्री ज्यांना मला सुचे ना काही, छत्री फेकून दिली मी. चला चला लवकर. शांताबाई हे घे माझी छत्री. नाही नाही सखाराम भाऊ, हो द्या, मी बोली झाली तर घरी गेल्यावर अंग धुवून घेईन, कपडे बदलून घेईन. सुचत नाही ना मला साडी छत्री. चला लवकर चिंटेश बाबा, चला बरं लवकर. पाहिलं सखाराम भाऊ, ऐकते काय बायको? पाहिलं नाही आलं पाहिजे राजा बाईनं. जा लवकर आणि वापस या पटकनी, भिजल्या होऊन राहिले बरं शांताराम. अरे धुऱ्याहून दाखवलं की निघतो मी, आलोच तुमच्या मांग. चला बा लवकर लवकर घरी, बुडी वाट पाय तशी. पाय म्हणा शांते, यासाठी तुला आणू ना माई वावरांदी. मग तू मामांग तेच ते टुमणं लावतो. तू एक घरानं ऐकू ऐकू मी परेशान होऊन जातो. पाय ये ना शांती, आता काय थांबली तिकडे? ये, तुला मोठी हौस होती ना वावर पाहायची. पाय किती मोठं पाणी थांबलं वावरांदी, पाहून घेतो.
आली आली चिंटेश बाबा आली. दम नको छाती एवढा, आरामाने घे. बापा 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 चिंटेश बाबा काय होई हे? अरे देवा बापा देवा, आता पाणी नाही पाहिजे, सगळं वावरातलं पीक वाहून गेलं रे देवा. चिंटेश बाबा एवढं होतं तरी सांगितलं नाही तुम्ही मला, तरी सांगितलं नाही. चांगला आहे चांगला आहे. हे काय राहिलं वावरांदी? काहीच नाही राहिलं वावरांदी, सगळं वावर वाहून गेलं चिंटेश बाबा. पाय शांती, जे आहे ते समोरच आहे. सांग माय, काय करू देवा, होता नव्हता पैसा सगळं वावरांदी लावला आणि हे काय झालं वावराचं पाहून घे. किती आशेने फिरलं होतं सगळंच्या सगळं, काय राहिलं अरे देवा. शांती ततीच पडशील काय चक्कर येऊन, चल घरी चल आता. नाही नाही चिंतेश बाबा, लय नाराज झाली मी, लय नाराज झाली. काय काय सोसलं होतं पीक पाण्यावर, हे करीन ते करीन ते करीन. चला काही देव खाऊ नाही देत, शांतीच्या मागास लागला देव. चला शांती, चल चल लवकर लवकर चल घरी आता. पाय केवढं आभाळ गरजून राहिलं, पाणी येते. चला चला चिंट्याचे बाबा, आज वावर पाहून लय नाराज झाले मी. चला चला चिंट्याचे बाबा, तुम्हाला सांगतो आता आपण दोघंही जण कामाला जात जाऊ. नाही नाही, पुढच्या वर्षी वावरही लागून न देऊन टाकतो मी. नाही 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 नाही, एवढा मोठा खर्च लावा आणि हा पाण्याले सगळा वाहून चालला जाते. नाही नाही, चला चला घरी. शांती तू चल बरं घरी, यासाठी तुला आणत नाही मी वावरांदी. शांतीले सदमा बसला वाटते.
मनीषाजी बाबा पण घे, आज घरी सापडले तुम्ही किती दिवसापासून.
सखूबाई मग काय कामधंदे सोडून देऊ काय आणि बसू का त्यापाशीच? हे पोरीचे लग्न कार्य कुठून आणला पैसा एवढा?
तशी नाही म्हणत ना मी, आता म्हणून राहिली आपल्या दोन्ही पोरीचे लग्न झाले, आता पोरगाच राहिला एकटा.
पोराचे करता काय यंदा?
मी काय म्हणतो तुम्हाला समजतच नाही. बरं तुम्हाला सपासपाच बोलतो. आता म्हटलं नवीन नवीन इन बाई आहे, येवई बुवात मस्त आपण एखाद्या दिवशी रोडगेची पार्टी करू ना आणि बोलू मग सगळे येले.
कर ना तू, कर तू काय करत तर, मी नाही थोडी म्हणतो तुले.
मस्त पार्टी करतो आणि शांताराम भोलेच नाही बोलावत. मला एवढे बोलले ना शांताराम भाऊ तुम्ही, त्याचा बदला घेणारच आहो मी. मला सखूबाई म्हणतात.
काय ते विचार करू राहिली सकू?
नाही ना, रोडगेची पार्टी म्हटलं वावरात करा, घरी करा, कुठे करा हा विचार करून राहिली. मला तर असं वाटते वावरात मस्त वाटते आहे ना, ज्या दिवशी पाणी उगाड गेलं त्या दिवशी करा.
कर तू काय करत तर, मला आराम करू दे.
शकुना पहिले म्हणे चल मग आता मनीषाच्या बाबांना हाव म्हटलं, आता मी मस्त तयारी करतो आणि मस्त येले सांगायला जातो, सगळं बरोबर करतो. आता त्याच्यापेक्षा पहिले सविताबाईच्या घरी जाऊन येतो, सविताबाईला सांगतो. सविताबाई अजून नवीन नवीन आयडिया काढते, कुठे करा काय करा.
शांती इकून ये ना, चिकून खाली चालली तू? आली ना, आली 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 चिंट्याचे बाबा, आली आली. अरे देवा, घरी जाऊ दे रे बापा, तो बाबा गरजून राहिला. आली आली, चलते का तुम्ही चिंट्याचे बाबा? आली आलीच मी. थांबा ना, थांबा ना चिंट्याचे बाबा, आली ना आली ना मी. शांती अबाय गरजून राहिलं, थांबायला पुरत नाही. धाव धाव लवकर धाव. थांबा ना, थांबा ना चिंटेचे बाबा, थांबा ना. म्हणशीन शांती आता वावरात चल म्हणशीन ना. आता टोले नका मारू ना मला, बस झालं ना, सगळ्या रस्त्यानं तो धंदा आहे तुमचा. ओ भी ओ भी बेटा, ओ भी बेटा, थांब थांब थांब.
ताय ताय तायच्यातले आई.
ओ भी बेटा, पाऊस येऊन राहिला, जाऊ नये. आजीच कुठे गेली काय माहीत, कुठे गेल्या काय माहीत. चला चला घरात, चला घरात. पाऊस येऊन राहिला बापा बाये. ओजस कुठे गेला? ओजस राजाजी नाही आली अजून घरी ना, बाबाही नाहीत घरी. मला एकट्याला भीती वाटून राहिली.
आई पेढी कुठे चालले पेढी घेऊन? गुड्डी तुले नाही माहीत काय खुशखबरी आहे तर. तू ऐकशील ना तर तू काय म्हणशील? आई सांगा ना, आई सांगा ना.
माहीत आहे शांताबाईले दिवस गेले.
आई एवढंच कामात काय तुम्हाला? लोकांचं फक्त असं झालं तसं झालं त्याच्यासाठी तुम्ही एवढे महागाची पेढी आणली. चल व्हा घरांनी, ठेवून द्यायची पेढी. चालले मोठे मोठेपणा करायले. ऐकलं असेल काय आणि चालले. लवकर ठेवा पेढी, देवापाशी घेऊन जातो मी ते.
गुड्डी तू असे चापलवलेपणा करतो मधा मधांनी, म्हणून तुला कोणती गोष्ट सांगत नसतो मी. आता तर सांग सांग केलं म्हणून तुला सांगून राहिली मी.
आई लोकांच्या करिअरमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करताय? काही गरज आहे का तुम्हाला? तुमच्या लाईफमध्ये करते काय कोणी असं? आता श्यामले घरी उद्या श्यामले सांगतो मी. आणि पेढी घेऊन घरात जा लवकर. म्हातारपणी कोणाला आई बनवता तुम्ही, कोणाला बाप बनवता, काय कामात तुमचे?
मी काय मनाने बनवून राहिली काही, तिच्या सुनीन सांगितलं मले म्हणून.
पण मी सांगतो तुम्हाला, तुमची सून जा घरात घेऊन ते.
मग काय दुश्मनच काय मागच्या जन्मातली काय माहीत, दुश्मनच अशीन तू म्हणून ना मागा लागतं. चांगल्या खुशीनं तर काही करतच नाहीत माझ्यासोबत.
पाय आता त्या रस्त्याला निघता का बाहेर? फक्त मला माहीत झालं पाहिजे तुम्ही पेढे घेऊन शांता काकूच्या घरी गेल्या म्हणून. काय बाई अशीन काही समजत नाही बापा. आता बाबाला घरी उद्या सांगतो बाबाला मी, आईले घराच्या बाहेर निघूच नका देऊ म्हणतो, नाही तर वावरात घेऊन जात जा रोज रोज.
फुकट गेले पैसे.
दोनशे रुपयाची पेढी आणली एका मजुरीची. आता म्हटलं शांताबाईच्या घरी गेली मस्त शांताबाईचा हसा करतो, पण ही सून नाही ना त्याला ऐकची. मला माहीत आहे बरोबर मोका पाहिला मी. बैर गेली ती बरं ती, आणि मी दारात दिशे दिशे तर टपकली. सत्यानाश केला या मोठ्या पेढेचा. रोशनीची बाबा तुम्ही बाहेर गेले ना काय? नाही ना सविता, चाललो ना आता. ही पेढी कोण दिली पेढे तुले? बापरे, मलाही चा पेढा आहे. दे ना सविता एक. हा जा तुम्ही या बाजारातून या पहिले, तुम्हाला देतो पेढे.
आई पेढे.
बाबा आईला विचारा तुम्ही पेढे कायचे होत, विचारा विचारा. गुड्डी कोण काय झालं? नाही विचारा ना आई, सांगा लवकर बाबाले पेढे कायचे होत. हम्म, सवितानं काही खरेदी केली वाटते. श्यामले पैसे मागू मागू. आई सांगा लवकर बाबाले, तुम्ही समजू नका तुम्ही चुप बसल्या म्हणजे आम्ही तुम्हाला विचारणार नाही म्हणून.
आई सांग लवकर लवकर सांग, मला लय खुशी होऊन राहिली. कधी कधी पेढे खातो आणि कधी कधी नाही.
मला काही भेऊ नाही काही गुड्डे, मोठी गोष्टी करून राहिली तू. रोशनीश बाबा मला सांगितलं सवितानं शांताबाईचे दिवस गेले. सविता काय बोलून राहिली तू? जे मला माहीत आहे ते सांगितलं नाही बाबा. आणि तुम्ही सांगा काय सांगितलं तुम्हाला शांताराम काकानं? अरे हा सविता, शांताबाईले पन्नास हजाराची लॉटरी लागली म्हणून शांताबाईले खुश आहे. समजलं तुले? तू पाय काय कारण समजली आणि मी पाय काय कारण काढून आलो. सत्य मयच आहे. पण सविता तू जर त्याच्या घरी गेली असती काय म्हटलं असतं तुले? किती फोतरी केली असती ती. माय बाई, सवितानं मला खोटं सांगितलं का मग? रोशनीची बाबा आता सांगेन सविताले मी, मग दोनशे रुपये गेले पेढे आणि माहीत आहे का तुम्हाला? माझ्या मजुरीचे पैसे होते, मजुरीचे.
आई असे कामं तुम्हाला कोण सांगितले? तुम्हाला किती वेळा म्हणतो मी, कोणाच्या याच्याने जेवढं हस्तक्षेप करू नये आपण. आपल्या याच्यात करते काय कोणी?
जाय सविता, देवापाशी ठेव आणि वाटून दे सगळेले. जाय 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 जाय, येतो मी भाजीपाला घेऊन.
आणा दाखवा, तरीच घेऊन बसले आहे.
काही देत नाही मी, मीच खाऊन घेतो. हात नको लावू माझ्या पेढ्याले.
हो द्या ना शुगर तुम्हाला चांगली, हो द्या, मग सांगेन मी. गुड्डी चला नाश्ता लवकर झाला असेल तर जीव डोळ झाला ते मला मग.
म्हणजे सासरा आणि सासूला कोणी हुंगत बी नाही. पाहून घे कशी मग पानचट करते. मला तर मैसून मै दुश्मनीनच भेटली. मी तिले चांगलं सोसतो आणि ते पाय माझ्याबद्दल चांगलं सोसते. पण सवितानं मला काल सांगितलं असं दिवस गेले म्हणून. रोशनीचे बाबा अलग कारण सांगू राहिले, लॉटरी लागली म्हणते. अरे बापरे, लपून तुला शांताबाईनं जेव्हा ते तिकीट काढलं मला नाही सांगितलं. नाही काढलंच ते एखादा लॉटरीचं तिकीट. सगळं धिंगाणा करून टाकला दोनशे रुपयाचा.
चिंट्याचे बाबा जा तुम्ही घरात, मी लय नाराज झाली आज. शांते मॅट झाली की तू? काय म्हणतील लेकरं? जा चिंट्याचे बाबा जा तुम्ही घरात जा. एवढं वावराचं पाहून माझा जीव लय खराब झाला. चल लवकर घरात चल पहिले, ये लवकर मा मांग. मंडळी पाहून घे, वावर असं पाहिल्यावर नाराज मन होते की नाही. त्याच्यात तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, सोडून देता. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईले तुमचीच साथ आहे. चला मग आता आता काही सुनबाईले सांगू नाही असं झालं तसं झालं. चिंट्याचे बाबा गेले. सविता कुठे गेली सुनबाई? आली आली. शांते आली काय? आई कुठे गेलते तुम्ही? मी किती दिवस वाट पाहून राहिली तुमची. काही नाही सविता, इकडेच गेलती वावरांदी चक्कर मारायला. मग आई तुम्ही म्हणा दोन तीन दिवसापासून वावरात जातो वावरात जातो, चांगलं आहे आई मग पीक. हा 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 पोरी चांगलं आहे. हा सविता बरं आहे. हा आई चहा आणतो मी तुम्हाला करून.
सविता आहे का घरी?
अरे आई तू कधी आली?
इथं आता येऊन राहिली.
त्या दिवशी भांडण केलं माझ्या संग, आता सखूबाई माझ घरी आली. आई त्या दिवशी तू जेवण करायला कोण नाही आली? किती वाट पाहिली मी.
सविता त्या दिवशी नाही आली तर नाही येऊ दे. माहिती आहे का तुला, तू माझी गोष्ट ऐकून खुश होऊन जाशील. त्या बाबानं मी माहिती आहे तुमच्या वावरांदी रोडग्याची पार्टी ठेवली.
आई माझ्या बाबानं काय, माझ्या बाबा तर कधीच काही कार्यक्रम करत नाहीत.
पण आता करून राहिलो. सकाळीच सांगितलं त्या बाबांना आपण रोडग्याची पार्टी करू सविताच्या वावरांदी. शांताबाई खुश झाले ना?
हा हा आम्हाला काय खुशीच आहे, जेवण भेटून राहिलं आहे ना चिंतेचे बाबा. मग नाव नाही घेतलं शांताराम भाऊ याचा म्हणून.
चला मग आमंत्रण देतो आता तुम्हाला. सविता शांताबाई जवळ कुठे गेले?
आई ते ड्युटीवर गेले, सांगतोच मी त्याले. बस ना तू, एवढ्या लवकर चालली काय?
सविता मग आता तयारी नाही करायला लागत काय? चल येतो मग मी सविता बाईच्या घरी जातो.
आई ठीक आहे. आई पाहि ना रडगेचा कार्यक्रम ठेवला आई बाबानं. मला नाही म्हटलं सखूबाई बरोबर. चिंटेचे बाबा तुम्ही कोण नाराज झाले? तुमचं नाव बी नाही घेतलं सखूबाईनं. मी काही खायला उभं नाही पडलो का शांती? जा तुम्हीच, मी काही हलकट नाही काही बिना मानाने येईन म्हणून. सविता तू आईचं त्या सासऱ्याचं भांडण झालं काय हो? अलग वागून राहिले नाही तर चिकणे चोपडेपणानं बोलतात. हाव नाही मलाही समजून नाही राहिलं. मी विचारतो बाबाले.
पाहून घ्या मंडळी, कामापुरतं राहिलं तर संबंध चांगले राहतात. अतिथ्याची माती होते की नाही, पुढे मजाच आहे. मग पार्टी बी पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. दोन नावाच्या कमेंट आल्या, आपण त्यांची नावं घेऊ. दिव्या ताई चव्हाण, तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. कालू, तुम्हाला बी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ते एक मुक प्राणीच आहे, खूप आवडलं मला. मयुरीचा काल वाढदिवस होता, नाव घ्यायचं विसरली होती. मयुरीताई तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पार्टी कशी आहे काय आहे पाहू मग उद्या.